आपल्याबरोबर या ठिकाणी 11 नंबर प्रभागाचे महायुतीचे उमेदवार अरविंद आपा कोते आपल्याबरोबर आहे. काय सांगताल आपा, कसा प्रतिसाद?
प्रतिसाद आहे, तुम्ही बघताय किती गर्दी आहे, पूर्ण लोकांचीच गर्दी आहे. उमेदवार सर्व आलेले आहे, मतदार पण आलेले आहे, मतदारांचा प्रचंड प्रतिसाद आहे.
सांगता रॅली होती, एवढ्या मोठ्या मोठ्या संख्येने रॅलीमध्ये सहभागी झालेत.
मी सर्व मायबाप जनतेला एकच आवाहन करतो की उद्या 2 तारखेला सर्वांनी कमळासमोरील महायुतीला मतदान करावे हीच विनंती करो.
आपण बघितलं तर आता ही सांगता रॅली जी आहे, प्रचार सांगता रॅली होते आणि मोठा प्रतिसाद जो आहे तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आपण बघू शकतो या ठिकाणी अधिक देखील आपल्याबरोबर उमेदवार आहे बोलण्यासाठी. काय सांगता?
आज भारतीय जनता पार्टी व महायुतीची एक सांगता रॅली आहे आणि ह्या रॅलीचा इतका मोठा जनसागर उतरलेला आहे, त्यामुळे विरोधकांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ही रॅली पाहून समजून घ्यायला पाहिजे, 23-0 झाल्याशिवाय राहणार नाही.
23-0 झाल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी आपल्याशी बोलताना म्हटलं. सांगता रॅली होते आणि थोड्या काही तासानंतर ही प्रचाराची तोफ जी आहे ती थंडावणार आहे. RK news मराठीसाठी राहुल कोळगे, Shirdi, अहिल्यानगर.
भारत माता की वंदे वंदे.
हळूहळू चालावे ही नम्र विनंती आहे आपणा सर्वांना. ओम साईराम.
मान्य आमदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
व्यक्तिमत्व आपल्या बरोबर आपल्या भेटीला उमेदवारांना आणि आपल्या
महायुतीचा.